यवतमाळमध्ये आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक आर डी शिंदे यांनी ओबीसी प्रवर्गाच्या विकासासाठी जननिहाय जनगणनेचं महत्त्व अधोरेखित केलं. ओबीसी समाजासाठी जनगणना न झाल्यानं त्यांच्या गरजा आणि धोरणात्मक कल्याण योजना प्रभावीरित्या अंमलात आणण्यात अडथळे येत आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. जातनिहाय जनगणनेमुळेच देशाचा सर्वांगीण विकास शक्य आहे, असं ठाम मत ओबीसी विचारवंत प्रोफेसर आर डी शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पर्व दोन हजार पंचवीस निमित्त यवतमाळ येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींची जनगणना दर दहा वर्षांनी होते. मात्र ओबीसी प्रवर्गाबाबत अचूक आकडेवारी उपलब्ध नसल्यानं त्यांना सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीचं स्पष्ट चित्र समोर येत नाही. परिणामी त्यांच्या गरजांनुसार प्रभावी धोरणं आणि कल्याणकारी योजना राबवण्यात अडचणी निर्माण होतात, असंही त्यांनी स्पष्ट केलं. ओबीसी समाजाला विकासाच्या प्रक्रियेत आणण्यासाठी आणि देशाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी जातनिहाय जनगणना अनिवार्य असल्याचं प्रतिपादन शिंदे यांनी केलं. हा कार्यक्रम भारतीय पिछडा शोषित संघटन नवी दिल्ली आणि ओबीसी जनमोर्चा maharashtra यांच्या संयुक्त विद्यमानं चोवीस डिसेंबरला आयोजित करण्यात आला होता.